दीपक, अगदी माझ्यासोबत खासदार सुप्रियाताई सुळे आहेत, जे घटनावर घटनास्थळी पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. ज्या ठिकाणी या लोकांना रेस्क्यू करून हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेला आहे त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. ते सातत्याने फोनवरून लोकांशी संवाद साधतायत, प्रयत्न करतायत की कशा पद्धतीने. ताई, तुम्हाला देखील या संपूर्ण घटनेची माहिती मिळाली आहे. तो लोखंडी पूल जुना होता, तो कोसळलाय.
एक तर माझं कलेक्टरांची आणि एस पी आणि सी ओ जिल्हा परिषद या तिघांशीही सविस्तर माझं आता बोलणं झालेलं आहे. योगायोगाने रोहित याच भागात होता, तर रोहित आता तिथे तातडीने त्या साईटवर पोचलेला आहे, ऑलरेडी पोचलाही असेल आता, त्या ॲक्सिडेंट झाला तिथे. आणि मी स्वतः हॉस्पिटल्समध्ये चालले आणि मला कलेक्टरांकडून, सी ओ जिल्हा परिषद आणि एस पी पुणे या तिघांकडून अशी माहिती मिळते की आधी जो नंबर होता कदाचित तेवढे लोक नाही आहेत, thank God, म्हणजे आपण खरंच म्हणावं आत्तापर्यंत दोनच कन्फर्म मृत्यू आहेत, पण एकही गेलं तरी वाईटच आहे. त्याच्यामुळे ही घटना खूपच धक्कादायक आहे. काही लोक सिरियस आहेत, पण मला असं वाटतं या नंबर्समध्ये न अडकता आता पहिलं प्रत्येकाला सुरक्षित ठिकाणी नेणं ही आपली सगळ्यांची आता जबाबदारी आहे. प्रशासन पूर्ण ताकदीने तिकडे काम करतंय, सगळे आपापल्या परीने मदत करायचा प्रयत्न करतायत. आणि तो जो पुलाची जी केस आहे, आता ही आरोप प्रत्यारोप करायची वेळ नाही, आता लोकांना मदत करण्याची वेळ आहे. आणि माझी एवढीच विनंती maharashtra सरकारला राहील की अशा ज्या ज्या स्पॉट्स असतील त्याचा तातडीने maharashtra त रिव्ह्यू घ्या आणि तातडीने नो ह्युमन झोन करा, म्हणजे त्या सगळ्या जागा पर्यटकांसाठी प्लीज बंद करा. म्हणजे माझं म्हणणं आहे नंबर्स नाही हो, एक माणूस गेला तरी तो घरातला ते माणूस आहे ना कुणाच्या तरी किंवा व्यक्ती आहे, ह्याचं दुःख किती असतं त्या लोकांना हो, भयंकर वाईट घटना झाली.
ताई, त्या ठिकाणी जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर तीनशे ते साडेतीनशे चारशे लोक आपल्याला दिसतात आणि ॲट अ टाइम त्या पूलवर जवळपास दीडशे लोक गेली. खरं तर प्रश्न असा उपस्थित होतो की हा जुना पूल होता तर हा खरंच पाडायला हवा होता, कारण स्थानिक लोक सातत्याने या संदर्भात तक्रारी देत होते. आपण आरोप करत नाही, मात्र ही प्रशासनाची जबाबदारी आहे.
नाही नाही तो एरिया बंदच करायला पाहिजे होता. जर ती जशा बिल्डिंग्ज असतात किंवा पुण्यात मी कालच पुन्हा म्युनिसिपल कमिशनरकडे ज्याच्यात तुम्ही म्हणता धोकादायक आहे, जर ते धोकादायक वाडे असतील तर ते तिथे कोणीही व्यक्ती राहताच कामा नये. तसंच जर हा इतका वाईट होता पूल तर तो बंद का नाही केला, कसा तो उघडा राहिला, पर्यटक गेलेच कसे त्या एरियामध्ये, हाच तर पहिला प्रश्न आहे. पण आता ही ती वेळच नाही, आता मदत करणं आणि सगळ्यांनी उतरून, म्हणजे आमचे सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते आमचे ओळखीचे या भागातले लोक, सगळ्यांना आम्ही फोन करून सांगितले बाबा फुल ना फुलाची पाकळी, प्रशासन काम करतंय तिथे, कृपा करून अडथळा आणू नका उत्साहाच्या भरात, तिथे ट्रॅफिक करू नका.
पण जी मदत करता येईल ती करा.
ताई, जी आता चिंतेची बाब आहे, त्यामध्ये काही लहान मुलं देखील या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. एवढंच काय तर जवळपास दहाहून अधिक लोक अजून सुद्धा सापडलेली नाहीत. रेस्क्यू ऑपरेशन जे तुम्हाला माहिती मिळते, अर्थात तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललात का?
नाही, माझं सीओ जिल्हा परिषद, एस पी पुणे आणि कलेक्टर पुणे या तिघांशी माझं बोलणं झालंय. जे मेन प्रशासनाचं ह्याचं सगळं म्हणजे ते आता लीड करतायत हे सगळं.
रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, दहा ते तेरा जण आहेत जे वाहून गेली आहेत, अजून सुद्धा सर्च ऑपरेशन सुरू आहे.
अजून नक्की नंबर्स कुणालाच खरं माहिती नाहीत, म्हणजे प्रशासन आपण माहिती घेतंय. जे लोक येऊन सांगतायत की आमचा फॅमिली मेंबर मिळत नाही असं आपण त्यांना आम्ही शांत करून त्यांनाही शोधण्याचा प्रयत्न करतोय, कारण का तिथे खूप लोक आहेत. आणि मी मगाशी बघितलं, तुमच्याच चॅनलवर पाहिलं की त्या चॅनलवर अर्ध्या बाजूलाही आजही आत्ताही लोक उभे होते. त्यामुळे पहिली ती एरिया सिक्युअर करून घेणं आणि फक्त प्रशासन आणि एनडीआरएफचीच लोक तिथे थांबली पाहिजेत, तिथे बघ्यांचं कामच नाही, सगळ्यांनी सुरक्षित जागेवर जावं आणि खूप आपण करण्याचं गरज आहे. अंधार झाला, अंधार व्हायला एक पण राहिला ना नाही, त्याच्यामुळे आपल्या जास्तीत जास्त लोकांना तिथून काढायचंय बाहेर सेफली.
ताई, जर आपण बघितलं तर खूप सारे फॅमिलीज आहेत, खूप सारे महिला आणि ऑपरेशन सुरू झालं म्हणजे अर्थात आपण आकडा वाढण्याची शक्यता आहे. आणि या भागामध्ये एक हा संपूर्ण जर परिसर बघितला तर तिथं खूप सारे पर्यटक फिरण्यासाठी येतात आणि आज सुट्टीचा दिवस आहे. इतर ठिकाणी देखील अशीच परिस्थिती दिसते.
नाही नाही, कसं असतं सुट्टीमध्ये पावसाळ्यात म्हणजे तुम्ही लहान असताना जात असाल, आम्ही याच्याही लहानपणी आम्ही जायचो. या आमच्या काळात फक्त लोणावळा खंडाळा असायचा. आता अनेक गोष्टी लोकांनी शोधून काढल्या, तिथे लोक जातात. पण हे दुर्दैव आहे की रेल्वे असू दे, रस्ता असू दे किंवा एअरलाईन असू दे, हाय सुरक्षिततेला आपण हाय प्रायोरिटी प्राधान्य देतच नाही असं वाटायला लागले.
आता ताई आपण बघायला गेलं तर पूल हा जुना झालेला होता, दिसतंय दृश्यांमध्ये. जर दीडशे लोक ते पुलावर जात असतील आणि तो पूल कोसळत असेल तर काय क्वालिटीचा किंबहुना तो किती खराब झाला असेल, याला जबाबदार तर कुणीतरी असणारच ताई. आता
एक तर हा पूल उघडाच बंद का नाही केलेला हा पहिला प्रश्न आहे. त्याच्यावर दीडशे लोक काय, एक लोक काय, एकही व्यक्ती त्या पुलावर जाता कामा नये, तो बंद करायला पाहिजे होता. तो का नाही बंद केला ह्याच्यापासून सुरुवात आहे त्याची.
ताई, अनेक लोक तिथं फिरण्यासाठी, आनंद घेण्यासाठी सेल्फी काढत होते आणि त्यावेळी लहान मुलं, महिला त्या पुलावर होती, ते वाहून गेलेले आहेत, हिची भीती आहे सध्या.
नाही नाही, भय अतिशय अस्वस्थ करणारी, म्हणजे इतकी काळजी वाटते की काही सुधरतच नाही. पहिली बातमी आली तेव्हा ती धक्कादायक होती. तेव्हा एक मिनिट, हा एक मिनिट, सिव्हिल हॉस्पिटल ना
हॉस्पिटल ज्या ठिकाणी सध्या या रुग्णांना जे जखमी आहेत गंभीररित्या,
सगळ्यात जास्त लोक ह्या हॉस्पिटलमध्ये आणलेली आहेत, वीस आहेत असं मला एस पींचा आत्ता फोन आला होता, म्हणून मी प्राधान्याने इथे चालले आणि रोहित साईटवर गेलाय.
अगदी इथून काही अंतरावर ज्या ठिकाणी इंद्रायणी नदी वाहते, जिथं हा पूल घडलेला पडलेला आहे, जिथं ही घटना घडली आहे, तिथं मात्र हॉस्पिटलमध्ये सगळे नातेवाईक या ठिकाणी गर्दी करतायत आणि खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी पोहोचतायत, सगळं आढावा घेणार आहेत, मदत कशा पद्धतीने मिळते ते देखील पाहणार आहेत.
मी प्रशासनाच्या मध्ये येणार नाही, आमच्यामुळे प्रशासनाला त्रास होऊ नये त्याच्यामुळे, पण जेवढे नातेवाईक आहेत त्या प्रत्येकाला मदत कशी मिळेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत.
अर्थात ताई, जर आपण बघितलं तर या, या ठिकाणी आता किती लोकांना आणण्यात आलंय, तुम्ही कंटिन्यू बोलताय.
नाही, मला आत्ता एस पींकडून असा मेसेज आलेला आहे की वीस लोक या हॉस्पिटलमध्ये आहेत, सहा लोक दुसऱ्या एक पावना नावाचं हॉस्पिटल आहे तिथे आहेत. अशी बरीच काय काय एक एक टप्प्याने माहिती येते, पण तेही एस पी असतील, कलेक्टर असतील किंवा सी ओ जिल्हा परिषद, ते पण खूप प्रेशरमध्ये आता आहेत. त्याच्यामुळे मीही त्यांना फार त्रास देत नाही. जसं ज-, जशी माहिती असेल तसे व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते आम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करतायत. पण प्रशासनाला आता आमचा कुठलाही त्रास द्यायची इच्छा नाही. प्रशासन हाय प्रायोरिटीवर त्यांचं काम करते. आमच्यासारख्या लोकांनी जेवढं असिस्टंट, जेवढी मदत त्यांना करता येईल तेवढी केली पाहिजे.
ताई, आपण बघतोय सातत्याने इथून अँब्युलन्स पळतायत. या अँब्युलन्स मधून जे तिथं रुग्ण आहेत त्यांना तातडीने या ठिकाणी आणलं जात आहे. ताई, आता तुम्ही सातत्याने सीओनशी किंबहुना एसपींशी संवाद साधताय. सहा लोक सिरियस आहेत आणि दोघांचा मृत्यू झालाय. हा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे आणि तुम्ही
आता काहीच सांगता येत नाही. आपण फक्त प्रार्थना करूया की कमीत कमी हानी व्हावी असंच मला असं वाटतं. कारण का त्यांचं म्हणणं आहे की दोन अथर्व हॉस्पिटल आहेत, चार पावना हॉस्पिटल आहेत आणि वीस तळेगाव हॉस्पिटल आहेत. अशी परिस्थिती आता आहे.
म्हणजे आता आपण
आपण आता चाललोय ते तळेगाव जनरल हॉस्पिटलला चाललोय जिथे वीस लोक आहेत.
म्हणजे या, या लोकांना मदत मिळावी, तातडीने मदत व्हावी यासाठी ते सगळ्यांशी बोलतायत, संवाद साधायचा प्रयत्न करतायत. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. लहान मुलांचं देखील यामध्ये मोठा म्हणजे अर्थात फिरण्यासाठी. ताई, आपण लोकांना काय अगदी
रविवार हा फॅमिली डे असतो ना, रविवारी अर्थातच आपण बायको असेल किंवा नवरा असेल, लहान मुलं असतील, ह्या सगळ्यांना तो रविवारचा एक दिवस असतो. होमवर्क पूर्ण करा, मग थोडं फिरायला न्या, एवढी छान हवा आहे.
अगदी शाळा देखील सुरू होणार आहे ताई.
ॲब्सोल्युटली, म्हणजे खूप म्हणजे विश्वासच बसत नाहीये की एवढी घटना आज आपल्या पुण्यात झालेली आहे. खूपच वाईट. म्हणजे मध्ये रेल्वेची झाली, रेल्वेची नाही झाली तर त्याच्यातून आपली आता एअर क्रॅश एवढं मोठं झालं, त्याच्यात हानी झाली. आता हे म्हणजे असं कळतच नाही की काय चाललंय आता.
ताई, आता तुम्ही प्रशासनाला कशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन्स देताय? कारण हे जे हॉस्पिटल आहे इथं इमर्जन्सीसाठी इतर जे गोष्टी लागतात या रुग्णांसाठी ते इथं उपलब्ध आहेत का, याचा देखील तुम्ही माहिती घेतली?
हे आता तिथे जाऊनच आपल्याला आणखीन माहिती मिळेल, कारण का मी डॉक्टरांना फोन केला नाही, कारण का डॉक्टर सगळे व्यस्त असतात. आता आपला अडथळा तिथे जाऊन होता. मी नातेवाईकांसाठी चालले, मी डॉक्टरांना भेटणारही नाही, मी बाहेरच थांबणार आहे, कारण का नाही तर आमच्यासारखे लोक गेल्यामुळे अजून त्या डॉक्टरचा वेळ वाया जायला नको. म्हणून मी स्वतः फक्त नातेवाईक कोण असतील जे काळजीत असतील त्यांना आधार देण्यासाठी चाललेले आहे. प्रशासन मला रेग्युलरली माहिती देते.
ताई, तुम्ही काही माहिती सीओ कडून घेतली आहे का जिल्हा परिषद, किंबहुना ज्यांच्या हद्दीमध्ये ही नदी येते, पूल येतं, कारण पूल एवढं सगळं असताना बंद का नाही? म्हणजे लोकांचं जीव सातत्याने अशा पद्धतीने धोक्यात घालणं.
सीओ आता स्वतः पोचलेले पण असतील ऑलरेडी, ते रस्त्यातच होते. एस पी हे तळेगाव पोलीस स्टेशनवरनं सगळं मॉनिटरिंग करतायत आणि कलेक्टरही मॉनिटरिंग करतायत. कलेक्टरांनी तातडीने एनडीआरएफची टीम पाठवलेली आहे. त्यामुळे सगळं प्रशासन ॲब्सल्युटली ॲक्टिव्हली काम करतंय. आपण प्रशासन पूर्ण व्यवस्थितपणे आता नियोजन करतंय. आता प्रशासनाला मदत करण्याचा करूया. मला असं वाटतं, टिप्पणी करायची ही वेळ नाही, आता मदत करायची आणि माणुसकीची वेळ.
अ, ताई, हम देख सकते हैं कि जहां पर ये हादसा हुआ है वो सारे जो पेशेंट जो वहां पर घायल हुए उनको करीबी हॉस्पिटल में लाया गया है. यहाँ पर हैं अभी.
तेव्हा सुप्रिया सुळे या आपल्याला माहिती देत होत्या. एबीपी माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्ह संवाद साधलेला आहे. काय नेमकं घडलेलं आहे, त्यांच्यापर्यंत काय नेमकी माहिती पोहोचलेली आहे त्यांनी एबीपी माझाला सांगितलेली आहे. आपण.